नमस्कार, माझं नाव आहे Pramod Ranade आणि मी तुम्हाला फायनान्शियल गोष्टींबद्दल सांगतो आहे स्टॉक मार्केटमधल्या. तर एखाद्या कंपनीचा बेसिकली cash flow म्हणजे काय असतं, आपण गेल्या भागामध्ये बघितलं की प्रॉफिटेबिलिटी म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट्स बघितले आणि प्रॉफिटच्या त्या फिगरमध्ये खाली जे सगळ्यात लास्टला असतं ते नेट प्रॉफिट असतं. तर नेट प्रॉफिट जो असतो तो पेपर प्रॉफिट असतो. Okay, that does not mean that तो प्रॉफिट तुमच्या बँकेत जमा झालेला आहे. तर बँकेत जो जमा झाला तो खरा प्रॉफिट तुमचा, त्याला म्हणतात कॅश प्रॉफिट. याच्यासाठी cash flow statement नावाचं एक स्टेटमेंट कंपन्या पब्लिश करत असतात. तर त्या cash flow म्हणजे काय असतं, तर बेसिकली टॉप लाईन असतं की net profit from P&L statement. Okay, त्याच्यानंतर ते म्हणतात की ओके, काही पैसे आमचे रिसिवेबल्स आहेत, म्हणजे कस्टमरकडेच अजून आहेत, त्यांनी अजून पैसे दिलेले नाहीत. ओके, तर ती ॲडजस्टमेंट त्यात करावी लागते की नेट प्रॉफिट मायनस कस्टमरकडे जे पैसे असलेले ते. नंतर काही पैसे असतात ते इन्व्हेंटरीत बसलेले असतात. ओके, इन्व्हेंटरीमध्ये समजा 5% पैसे इन्व्हेंटरीत पडलेले आहेत की त्यांनी पैसे दिले आहेत पण माल अजून खपला नाही आहे, त्यामुळे ते पण नेट प्रॉफिटमधनं तुम्हाला वजा करावे लागतात. आणि अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये डिव्हिडंड पेआउट असतं ते मायनस करायला लागतं, डिप्रिसिएशन असतं ते प्लस करायला लागतं, कारण depreciation is not actually expenditure, त्यामुळे डिप्रिसिएशन त्यात ॲड करायला लागतं. आणि नेट नेट जर तुम्ही बघितलं खाली तर ऑपरेशनमधला जो cash flow असतो तो नेट प्रॉफिटपेक्षा नॉर्मली कमी असतो. आणि नेट प्रॉफिट समजा 1 कोटी असेल आणि cash flow समजा 50 लाख असेल तर ऑब्व्हियसली 50 लाख त्यांचे पैसे कस्टमरकडे पडलेत किंवा इन्व्हेंटरीमध्ये पडलेले आहेत, आणि which is not correct. Okay, तुम्ही नेट प्रॉफिट 1 कोटी दाखवताय तर तुमचा cash flow डेफिनेटली 1 कोटी किंवा 90 लाखापर्यंत तरी पाहिजे किंवा 1.1 करोडसुद्धा असू शकतो, कारण तुम्हाला गेल्या वर्षीचे पैसे आत्ता या वर्षी आलेले आहेत म्हणून ते 10 लाख एक्स्ट्रा तुम्ही दाखवू शकता. म्हणजे that is better की यांचा cash flow इम्प्रूव्ह होतो आहे बाबा. नेट प्रॉफिट 1च कोटी आहे पण ॲक्च्युअल कॅश फ्लोमध्ये 1.1 crore profit from operations असं ते दाखवतात. तर पहिला सेक्शन असतो कॅश फ्रॉम ऑपरेशन्स. तर cash from operations has to be positive, number one, it cannot be negative. बऱ्याचशा कंपन्यांचा कॅश फ्रॉम ऑपरेशन्सच निगेटिव्ह असतो, that means they are not running business in a proper fashion आणि फायनान्शियल त्यांची डिसिप्लिन खूपच कमी आहे. बिझनेस कशासाठी करता? To make profit first and then cash profit next. Okay, पहिल्यांदाच मे बी बिझनेस स्टार्ट करताना तुम्हाला काही क्रेडिट द्यावं लागत असेल नवीन कस्टमरला, ते तुमचा माल घेत नाहीत unless you give some credit. So you give the credit, but after couple of years or 3-4 years तुमचा क्रेडिट सायकल ही कमी कमी होत जायला पाहिजे आणि तुमची company should be typically in 2 months to 3 months working capital cycle. Working capital cycle म्हणजे काय, तुम्ही पैसे बिझनेसमध्ये घातले त्याच्यानंतर 3 महिन्यात तुम्हाला ते पैसे परत यायला पाहिजेत कस्टमर्सकडनं. तर 3 महिने वर्किंग कॅपिटल सायकल. बऱ्याचशा कंपन्यांची वर्किंग कॅपिटल सायकल निगेटिव्ह असते, म्हणजे काय, ते ॲडव्हान्समध्ये पैसे घेतात, ओके, आणि क्रेडिटमधनं रॉ मटेरियल उचलतात. So that becomes automatically negative working capital cycle. आणि बऱ्याचशा इंडियात companies MNC typically are they are negative working capital type companies, कारण this is what the philosophy they follow आणि this works based on the trust and product quality. त्याच्याशिवाय असे निगेटिव्ह वर्किंग कॅपिटल सायकल बनत नाही. काही कंपन्या अशा आहेत की ज्याची वर्किंग कॅपिटल सायकल 6-6 महिने असते की किंवा वर्षसुद्धा असते. इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांची वर्किंग कॅपिटल सायकल एक वर्ष किंवा 1.5 वर्ष असते, कारण ते आज बिल करतात आणि त्यांचं पेमेंट त्यांना 6 महिने किंवा 8 महिन्याने मिळतं. त्याच्यामध्ये बऱ्याच इश्यूज असतात की तुमची क्वालिटी रस्त्याची चांगली नाही आहे किंवा तुम्ही जे प्लांट बांधला आहे त्या प्लांटमध्ये हे हे इश्यूज आहेत, मग ते दुरुस्त करा. मग दुरुस्तीला 2-2 महिने लागतात आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पैसे मिळतात. So working capital cycle comes under the cash flow. Cash flow is the reality. They say की profitability is vanity, okay, balance sheet is sanity आणि net cash flow is the reality. तर बिझनेसची रियालिटी तुम्हाला बघायला पाहिजे आणि then only purchase that stock which is having net cash flow positive from operations. आणि त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये कॅश दिसली पाहिजे, म्हणजे कसं त्यांच्या बँकेत पैसे सरप्लस दिसले पाहिजेत आणि which they can invest or they can invest in the stock market or maybe typically people invest in mutual funds, की त्यांना जास्त सेफ्टी पाहिजे असते, त्यामुळे ते ट्रस्टेड म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि ते रोल करतात दरवर्षी किंवा प्रॉफिटही बुक करतात. हे जे प्रॉफिट त्यांना ॲडिशनल मिळतं दरवर्षी ते अदर इन्कममध्ये त्यांच्या प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये आपल्याला दिसतं. बऱ्याचशा कंपन्यांचा प्रॉफिट जो असतो, सेल्स समजा 100 कोटी असेल तर अदर इन्कमसुद्धा 20 कोटी असतं. आणि this is very strange, but yes, these companies are good because they are having profits generated for last several years आणि जे त्यांनी इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये त्यांना प्रॉफिट फ्रॉम अदर इन्कम असं त्यांचा एक लाईन आयटम येतो प्रॉफिट अँड लॉसमध्ये, की सेल्स प्रॉडक्ट विकले एवढे केले आणि अदर इन्कम तुमचं त्याच्या 20% आलं. So such companies are always better, seen to be better than other companies who have no other income kind of thing from investment. आता ह्या cash flow किती इम्पॉर्टंट आहे तुम्हाला मी सांगितलं. तुम्ही स्वतःचं सुद्धा cash flow चेक करून बघा. तुम्ही सॅलरी तुमची येते, त्यातनं तुमचं जी सॅलरी येते तुमचं बेसिकली इन्कम आहे ना, इन्कम is sales. त्याच्यानंतर तुमचा खर्च येतो, रॉ मटेरियलच्या जागी तुमचा हाऊस एक्सपेन्स येतो, तो तुमचा लोनचा हप्ता येतो किंवा सेव्हरल ना मोठे मोठे एक्सपेन्सेस असतात. आणि शेवटी खाली काय उरतं तुमचा की बॅलन्स किती राहिले तुमचे दर महिन्याला 30% जर राहिले तुमचे तर that is what is your profit in that month and that you must invest to generate other income for your next year or next 5 इयर्समध्ये तुम्हाला ते अदर इन्कम तुमचं अक्रू होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही नेट नेट जर सेव्हिंग केलं दर महिन्याला आणि ते जर इन्व्हेस्ट केलं तर तुम्ही प्रॉफिट अँड लॉस तुमचं स्टेटमेंट स्वतःचं month on month, year on year आणि एव्हरी 5 इयर्स काढू शकता. आणि same thing you can generate your own balance sheet also. तर बॅलन्स शीट म्हणजे काय ते आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघू, की आपण पहिल्यांदा कंपनीची बॅलन्स शीट डिस्कस करू आणि त्याच्यानंतर तुमची स्वतःची बॅलन्स शीट तुम्ही कशी बनवाल त्याच्याबद्दल मी सांगेन. नमस्कार. आणि हा चॅनल तुम्हाला जर आवडला असेल किंवा आत्ताचं जे आमचा एपिसोड आवडला असेल तुम्ही नक्कीच हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.